Subtraction of fractions पाहायची आहे आपल्याला. Three by five is any fraction. आता fraction म्हणलं की जो वरचा असतो थ्री जो आहे तो असतो न्यूमरेटर आणि फाईव्ह खालचा जो असतो त्याला आपण डिनॉमिनेटर किंवा बेस म्हणतो. मग आता फ्रॅक्शनच्या सबट्रॅक्शनमध्ये टू टाईप्स आहेत. ज्यावेळेस फ्रॅक्शनचा बेस सेम असतो किंवा डिनॉमिनेटर सेम असतो आणि फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर डिफरंट असतो. तर ॲट फर्स्ट फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर सेम असताना त्यांची सबट्रॅक्शन कशी करायची ते बघूया. हे एक्झाम्पल घेतलेलं आहे मी. आता इथं five by seven minus one by seven आपल्याला करायचं आहे. तर ॲट फर्स्ट काय करायचं, बेस सेम असताना बेस ॲज it is तोच लिहून घ्यायचा. इथं याचा बेस सेवन आहे, याचा बेस सेवन आहे म्हणून आपल्या आलेल्या आन्सरचा पण बेस सेवनच येईल. आता फक्त न्यूमरेटरची सबट्रॅक्शन करायची, फाईव्ह मायनस वन करून घ्यायचं. फाईव्ह मायनस वन किती येईल, तर फोर येतं. फोर अपॉन सेवन हे याचा ॲन्सर येईल. ठीक आहे. आता next eight by eleven minus five by eleven करायचं. इथं पण बेस सेम आहे तर ॲट फर्स्ट बेस तोच लिहून घ्यायचा एलेवन. आता फक्त न्यूमरेटरची सब सबट्रॅक्शन एट मायनस फाईव्ह करायचं. एट मायनस फाईव्ह किती येतं, थ्री येतं. थ्री बाय एलेवन हे याचं ॲन्सर येईल. Seven by nine minus four by nine करायचं आहे तर at first base as it is लिहून घ्यायचा नाईन. न्यूमरेटरचं सबट्रॅक्शन सेवन मायनस फोर करायचं. ठीक आहे. आता सेवन मायनस फोर किती येईल, थ्री येईल. थ्री बाय नाईन येईल. तर आता या आलेल्या ॲन्सरचं जर सिम्प्लिफिकेशन होत असेल, सिम्प्लिफिकेशन म्हणजे काय, तर त्याचा स्मॉलेस्ट फॉर्म फ्रॅक्शनचा. आता या फ्रॅक्शनला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला जर मी थ्रीनी डिवाइड केलं तर काय येईल, डिवायडेड बाय थ्री करूया आणि डिवायडेड बाय थ्री करूया. ठीक आहे. तर काय येईल, three divided by three one येईल आणि nine divided by three three येईल ॲन्सर. ठीक आहे. या फ्रॅक्शनचा ॲन्सर येईल वन बाय थ्री. तर ॲन्सर पाहायचं, ॲन्सरमध्ये जर सिम्प्लिफाय इझिली करता येत असेल, सिम्प्लिफाय म्हणजे फ्रॅक्शनचं स्मॉलेस्ट रूप करायचं, होत असेल तर करायचं, नसेल तर तेच ॲन्सर राहू द्यायचं. ठीक आहे. या एक्झाम्पलमध्ये फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर डिफरंट आहे, बेस डिफरंट आहे दोन्ही पण फ्रॅक्शनचा. मग आता इथे कसं करायचं सबट्रॅक्शन, तर ॲट फर्स्ट आपल्याला डिनॉमिनेटर किंवा बेस सेम करून घ्यायचा. बेस किंवा डिनॉमिनेटर सेम असल्याशिवाय सबट्रॅक्शन करता येत नाही. आता फ्रॅक्शनचं एक वैशिष्ट्य असतं, फ्रॅक्शनला जर मी सेम नंबरनी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय केलं तर त्या फ्रॅक्शनची व्हॅल्यू सेम राहते. आता मग मी काय करते, फोर बाय फाईव्हला थ्रीनी मल्टिप्लाय करते. थ्रीनीच का, कारण मला फाईव्ह मल्टिप्लाय बाय थ्री जर केलं तर या दोघांचा बेस सेम येईल. फाईव्ह मल्टिप्लाय बाय थ्री करूया आणि टू बाय थ्री या फ्रॅक्शनला मी काय करते, फाईव्हने मल्टिप्लाय करते. ठीक आहे. म्हणजेच या फ्रॅक्शनला याच्या बेसनी आणि या फ्रॅक्शनला याच्या बेसनी, बेस किंवा डिनॉमिनेटरनी मल्टिप्लाय करते आणि डिनॉमिनेटर डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन करते, म्हणजे यांचं बेस सेम होईल. ठीक आहे. आता करूया आपण. फोर बाय फाईव्हला मी थ्रीनी मल्टिप्लाय करते, व्हॅल्यू सेम राहत असते आणि टू बाय थ्रीला मी फाईव्हनी मल्टिप्लाय करते. सेम नंबरनी मल्टिप्लाय केल्यामुळं फ्रॅक्शनची व्हॅल्यू सेम राहणार आहे. आता फोर मल्टिप्लाय बाय थ्री किती येईल? ट्वेल्व येईल आणि five multiply by three fifteen येईल, minus five multiply by two ten आणि five multiply by three fifteen. ठीक आहे. आता यांचा बेस सेम आला. आता यांचं सबट्रॅक्शन करायचं. बेस सेम आहे त्याच्यामुळं सबट्रॅक्शन करायला काही अडचण नाही आहे. ॲट फर्स्ट आपण बेस लिहून घेऊया फिफ्टीन. आता ट्वेल्व मायनस टेन करूया. Twelve minus ten, twelve minus ten किती येईल? टू अपॉन फिफ्टीन हे याचं ॲन्सर येईल. या एक्झाम्पलमध्ये पण दोघा फ्रॅक्शनचा बेस डिफरंट आहे, तर बेस सेम करण्यासाठी आपण काय करूया, थ्री बाय फाईव्ह या फ्रॅक्शनच्या डिनॉमिनेटरनी फोर बाय सिक्सला मल्टिप्लाय करूया आणि फोर बाय सिक्सचा डिनॉमिनेटर सिक्सनी थ्री बाय फाईव्ह या फ्रॅक्शनला मल्टिप्लाय करून घेऊया आणि डिनॉमिनेटरमध्ये काय येईल, सिक्स मल्टिप्लाय बाय फाईव्ह करून घेऊया. ठीक आहे, तर करूया four upon six multiply by किती करायचं आहे, फाईव्ह करायचं आहे, कारण याच्या डिनॉमिनेटरनी minus three upon five multiply by याच्या डिनॉमिनेटरनी सिक्सनी मल्टिप्लाय करा आणि इथं सिक्स मल्टिप्लाय बाय फाईव्ह आणि फाईव्ह मल्टिप्लाय बाय सिक्स सेमच व्हॅल्यू येईल. फाईव्ह मल्टिप्लाय बाय फोर किती येईल, twenty upon six multiply by five thirty minus six multiply by three eighteen upon thirty. तर बेस सेम आलेला आहे थर्टी थर्टी. ठीक आहे, this is equal to at first base लिहून घेऊया थर्टी आणि न्यूमरेटरमध्ये ट्वेंटी मायनस एटीन होईल. न्यूमरेटरची सबट्रॅक्शन किती येईल, टू अपॉन थर्टी येईल. ठीक आहे, तर आता या फ्रॅक्शनचं सिम्प्लिफिकेशन होतं. सिम्प्लिफिकेशन म्हणजेच काय, तर आता याला आपण स्मॉल करता येतं या फ्रॅक्शनला आणि सिम्प्लिफाय करूनच आपण ॲन्सर द्यायचं. तर कोणत्या एका नंबरनी याला डिवाईड करू शकतो आपण, तर टूनी डिवाईड करता येईल याला. तर सेम नंबरनी डिवाईड केल्यावर फ्रॅक्शनची व्हॅल्यू सेम राहत असते, divided by two divided by two करते, किंवा तुम्ही असं पण करू शकता टू वन जा टू टू आणि टूनी जर थर्टीला डिवाईड केलं तर फिफ्टीन येतं. ठीक आहे, तर वन अपॉन फिफ्टीन या एक्झाम्पलचा ॲन्सर येईल. Three by four minus five by eight करायचं आहे. आता इथे बघा फोर आणि एटमध्ये एट हा फोरचा मल्टिपल आहे, म्हणजेच फोरच्या टेबलमध्ये एट येतं, फोर टूचा एट येतं. मग आता इथं फक्त एकाच फ्रॅक्शनला आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल. आपण फक्त थ्री बाय फोरलाच कितीने मल्टिप्लाय केलं, म्हणजे फोरला कितीने मल्टिप्लाय केलं म्हणजेच एट येईल, तर फोरला टूनी मल्टिप्लाय केलं की एट येऊन जाईल. मग थ्री बाय फोर या फ्रॅक्शनला आपण टूनी मल्टिप्लाय करू, वरी आणि खाली पण. ठीक आहे, या फ्रॅक्शनला मल्टिप्लाय करायची गरज नाही आहे. Three by four multiply by two करून घेऊया, मायनस फाईव्ह बाय एटला आपण मल्टिप्लाय करत नाही कारण ऑलरेडी याचा बेस एट आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, three three multiply by two six येईल आणि four multiply by two eight येईल, मायनस फाईव्ह बाय एट. ठीक आहे, तर आता सिक्स बेस सेम आलेला आहे एट आणि सिक्स मायनस फाईव्ह न्यूमरेटरमध्ये येईल, ॲन्सर येईल one by eight. Six by fourteen minus two by seven करायचं आहे. तर इथे पण बघा आता फोर्टीन हा सेवनचा मल्टिपल आहे, मल्टिपल आहे म्हणजेच त्याच्या टेबलमध्ये आहे किंवा सेवनला जर टूनी मल्टिप्लाय केलं तर फोर्टीन येतं. मग आता मी काय करते, सिक्स बाय फोर्टीनला कोणत्याच नंबरनी मल्टिप्लाय नाही करणार आणि टू बाय सेवनला मी टूनी मल्टिप्लाय करते न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला. कशामुळे, तर याचा मला बेस फोर्टीन पाहिजे आणि बेस सेम असल्याशिवाय मला सबट्रॅक्शन नाही करता येत, त्याच्यामुळं six by fourteen minus two multiply by two इथे केले किती येईल, फोर येईल आणि seven multiply by two fourteen येईल. तर आता बेस सेम आला, आता यांची सबट्रॅक्शन करूया. तर ॲट फर्स्ट बेस लिहून घेऊया फोर्टीन आणि न्यूमरेटरमध्ये सिक्स मायनस फोर येईल is equal to six minus four two upon fourteen. मग आता याचं याचं सिम्प्लिफिकेशन कसं, टू वन जा टू, टू सेवन जा फोर्टीन, वन बाय सेवन याचं ॲन्सर येईल. Five minus one by four करायचं आहे. आता इथं फाईव्ह होल नंबर आहे, मायनस fraction करायचं आहे. आता होल नंबरला जर बेस नसेल तर होल नंबरचा आपल्याला माहिती आहे बेस नेहमी वन असतो, फाईव्हचा बेस वन असतो, आपण लिहित नाही नेहमीचा. मग आता काय करायचं, five upon one minus one by four. मग आता यांचे प first of all base same करायचे, कसे करणार, तर आता याचा बेस फोर आहे, याचा बेस फोर आणायचा, कसा आणायचा, तर फाईव्ह बाय वनला आपण फोरने मल्टिप्लाय करून घेऊया न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला पण. Five multiply by four upon one multiply by four minus one upon four. मग आता फाईव्ह मल्टिप्लाय बाय फोर किती येईल, ट्वेंटी येईल upon four minus one by four. आता ॲट बेस सेम झालेला आहे फोर, ट्वेंटी मायनस वन येईल, तर ॲन्सर येईल nineteen by four. Twenty two by three minus two करायचं आहे, fraction मायनस होल नंबर. तर आता मला मगाशीच माहिती आहे टूचा बेस काहीच नसतो म्हणजेच वन असतो. तर मग आता आपण twenty two by three minus two upon one करूया. आता या दोघांचा बेस सेम करण्यासाठी आपल्याला या टू बाय वनला आपल्याला थ्रीनी मल्टिप्लाय करून घ्यावा लागेल. ट्वेंटी टू बाय थ्री, थ्रीनीच का, कारण याचा डिनॉमिनेटर थ्री आहे, याचा जर डिनॉमिनेटर फाईव्ह असतं तर आपण याला फाईव्हनी मल्टिप्लाय केला असता न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला पण. Two by one multiply by three येईल.
आता परत twenty two by three minus two multiply by three six येईल अपॉन थ्री. ठीक आहे. आता ट्वेंटी टू बाय थ्री, आता बेस सेम झालेला आहे यांचा थ्री आणि न्यूमरेटरचं subtraction subtraction twenty two minus six येईल. तर ट्वेंटी टू मायनस सिक्स किती येईल? सिक्स्टीन येईल. सिक्स्टीन बाय थ्री याचा ॲन्सर येईल. आता इथे आपल्याला थ्री फ्रॅक्शनची सबट्रॅक्शन करायची आहे. तर ॲट फर्स्ट या टू फ्रॅक्शनची सबट्रॅक्शन करून घ्यायची आणि या टू फ्रॅक्शनची सबट्रॅक्शन आली आलेला fraction आणि या फ्रॅक्शनची सबट्रॅक्शन करायची आहे. तर ॲट फर्स्ट या टू फ्रॅक्शनची आपण सबट्रॅक्शन करून घेऊया. Eleven by three minus five by seven. आता यांची fraction सबट्रॅक्शन करण्यासाठी यांचा बेस सेम करून घ्यावा लागेल. मग बेस सेम करायचं कसा, तर एलेवन बाय थ्रीला आपल्याला सेवननी मल्टिप्लाय करावं लागेल, कारण याचा डिनॉमिनेटर सेवन आहे फाईव्ह बाय सेवनचा, म्हणून मायनस फाईव्ह बाय सेवनला आपल्याला थ्रीनी मल्टिप्लाय करावं लागेल, कारण एलेवन बाय थ्रीचा डिनॉमिनेटर थ्री आहे, त्याच्यामुळं मल्टिप्लाय बाय थ्री येईल. ठीक आहे. आता बघा एलेवन मल्टिप्लाय बाय सेवन किती येईल? सेवन्टी सेवन येईल upon twenty one minus five multiply by three fifteen minus twe upon twenty one sorry is this is equal to seventy seven minus fifteen upon twenty one येईल. बेस सेम सेम झाला. न्यूमरेटरची सब सबट्रॅक्शन करूया. सेवन्टी सेवन मायनस फिफ्टीन किती येईल? टू सिक्स सिक्स्टी टू येईल ॲन्सर. तर sixty two upon twenty one आलेला आहे. मग आता आलेलं हे ॲन्सर हे या दोन सबट्रॅक्शनचा ॲन्सर आहे. तर आता आपल्याला ह्या दोन सबट्रॅक्शनचा ॲन्सर मिळालेला आहे sixty two upon twenty one. ठीक आहे. आणि आता त्याच्यामुळे आपल्याला मायनस वन बाय टेन करायचं आहे. त्या साईडला करूया sixty two upon twenty one minus one upon ten. आता या फ्रॅक्शनला टेननी मल्टिप्लाय करायचं, या फ्रॅक्शनला ट्वेंटी वननी मल्टिप्लाय करायचं. Sixty two upon twenty one multiply by ten multiply by ten minus one upon ten multiply by twenty one. Sixty two multiply by ten किती येईल? Six twenty upon twenty one multiply by two two one zero येईल. ठीक आहे. मायनस आता इथं twenty one one multiply by twenty one आणि ten multiply by twenty one two one zero येईल. आता बेस सेम आला. आता न्यूमरेटरची सबट्रॅक्शन आपल्याला करता येईल. टू वन झिरो आधी बेस लिहून घेतला. Six two zero minus twenty one करूया. तर six two zero minus twenty one किती येईल? तर येईल फाईव्ह नाईन नाईन येईल यांचं subtraction. Five nine nine upon two one zero याचं ॲन्सर येईल. Nine minus one half minus one by four करायचं आहे. तर आता इथे बघा, इथे तुम्हाला एक तर या दोघांची सबट्रॅक्शन आधी करावी लागेल आणि नंतर या दोघांच्या आलेल्या सबट्रॅक्शनमधून वन बाय फोर मायनस करावं लागेल. किंवा आता इथं याचा बेस टू आहे, याचा बेस फोर आहे, मग आता टू फोर हा टूचा मल्टिपल आहे, त्याच्यामुळे आपल्याला इझिली या तिघांना पण एकदम मल्टिप्लाय करता येईल, सोपं जाईल तसं. तर आता नाईनला बेस नाही, म्हणजेच नाईनचा बेस असतो one minus one half minus one by four. तर आता नाईनला जर आपण फोरनी मल्टिप्लाय केलं न्यूमरेटर डिनोमिनेटरला तर नाईनचा बेस फोर होईल. वन हाफला जर टूनी मल्टिप्लाय केलं तर वन हाफचा बेस फोर होईल आणि वन बाय फोरला कशानेच मल्टिप्लाय करायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्याचा बेस फोर आहे. त्याच्यामुळं आता आपण नाईन बाय वनला कितीने मल्टिप्लाय करायचं, फोरनी मल्टिप्लाय करूया, मायनस वन हाफला टूनी मल्टिप्लाय करूया, मायनस वन बाय फोरला मल्टिप्लाय करायची गरज नाही आहे. तर नाईन मल्टिप्लाय बाय फोर किती येईल, thirty six upon four minus two multiply by one two upon two multiply by two four minus one by four. आता या तिघांचा पण बेस सेम झालेला आहे. ॲट फर्स्ट आपण बेस लिहून घेऊया किंवा मग आधी ह्या दोघांची सबट्रॅक्शन करू आणि नंतर त्याच्यामधून वन बाय फोर सबट्रॅक्ट आपल्याला करता येईल, किंवा असं पण आपल्याला लिहिता येईल four upon thirty six minus two minus one. मग आता ॲट फर्स्ट तरी पण ह्या दोघांची सबट्रॅक्शन आपल्याला करावी लागेल. थर्टी सिक्स मायनस टू आधी आपल्याला करावं लागेल, ठीक आहे. आणि आलेल्या ॲन्सरमधून आपण वन सबट्रॅक्ट करूया. थर्टी सिक्स मायनस टू किती येईल, थर्टी फोर येईल. Thirty four minus one upon four, हा thirty four minus one thirty three upon four याचा ॲन्सर येईल.